मित्र हो कविता करणं हा खर तर एक छंद जे रवीला म्हणजे प्रत्यक्ष सूर्यालाही दिसत नाही ते कवी बघू शकतो असं म्हणतात आणि ते खरंही आहे उत्तम कविता करणं त्यातून आनंद देणं आणि घेणं ही एक बाब मात्र कविता हेच तुमचं करिअर होऊ शकतं का पूर्ण वेळ कवी म्हणून तुम्ही व्यावसायिक यश मिळू शकता का असा एक प्रश्न अनेकांच्या मनात घोळत असतो पण कवी असल्यानं तो बोलता येत नाही म्हणूनच आजच्या संडे देशपांडे या माझ्या पॉडकास्ट मध्ये मी हाच विषय घेऊन आलो आहे आणि बोलत केलं आहे खुद्द कवी गीतकार गायक आणि कलाकार संदीप खरे याला या पॉडकास्टमध्ये संदीप सांगितलेला सांगितलेला शब्द समस्त कवी आणि काव्यप्रेमींनी कानात साठवावा असा आहे तेव्हा ऐका कवी आणि करिअर किंवा पूर्णवेळ कवी हे सत्य आहे की कवी कल्पना नमस्कार मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात संडे वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाची बांधील की आहे रविवारची ही एक प्रसन्न मैफल इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती गमतीदार किस्से गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट कधी हसणारा कधी सिरियस करणारा पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्ट मध्ये आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या तेव्हा ऐका ऐकत राहा विथ देशपांडे रसिक म्हणजे मुका कवी आणि कवी म्हणजे बोलका रसिक असं प्राचार्य राम शेवाळकर सांगायचे रसिकाचा कवी बनतो पुढं हा कवी लिहिता होतो बोलताही होतो पण तो पूर्णवेळ म्हणून आपली ओळख निर्माण करू शकतो थोडक्यात काव्यलेखन हा साहित्य प्रकार हे पूर्णपणे व्यवसायाचं माध्यम होऊ शकतं का असेल तर कसं आणि नसेल तर का नाही या गुंतागुंतीच्या विषयावरती बोलण्यासाठी मी निमंत्रित केलंय महाराष्ट्राचा लाडका कवी संदीप खरे याला आपल्याकडे पूर्णवेळ कवी म्हणून ओळख असणारे तसे कमीच लोक आहेत इथं पूर्ण वेळ याचा अर्थ कविता लिहून ज्यांचा चरितार्थ चालतो असा आहे म्हणजे हौस छंद म्हणून रात्रंदिवस कविता करणारे या व्याख्येत बसत नाहीत अशी खूपच कमी उदाहरणं आहेत ज्यांना कवी म्हणून आपण ओळखतो तशी मान्यता आहे मात्र केवळ कविता हे त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन बनू शकतं असे खूपच कमी आहेत संदीप नमस्कार तुझं या पॉडकास्ट मध्ये खूप खूप स्वागत संतोष धन्यवाद आणि स्टोरी टेल मध्ये हे ऐकणारे